नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन फ्राईड Schezwan राईस बनवणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. एक बाउल आपण तांदूळ घेतलेला आहे, बिर्याणी राईस आहे, हा अर्धा किलो आहे. हा एका बाउलमध्ये काढून स्वच्छ आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल व कुठला कुठला व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. आता तांदूळ स्वच्छ धुवून झाला आहे, आपण साईडला ठेवून घेऊया. पाणी ठेवलं होतं उकळायला मी येथे, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलं होतं. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण जो धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो यामध्ये थोडा थोडा करून टाकून घेऊया. 5 ते 7 मिनिटात आपला हा राईस तयार होतो बनवून. याला आपल्याला खूप शिजवायचं नाहीये. बघा, थोडा थोडा टाकून घेतलेला आहे. आता हा भात होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हा शिजायला ठेवून घेऊया. हे चिकन घेतलेलं आहे 250 ग्रॅम, स्वच्छ धुवून येते. यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण 1 चमचा, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट आपण घालून घेऊ. लाल तिखट लागणार आहे आपल्याला 1 चमचा येथे, आणि सोया सॉस 1 चमचा टाकून घेऊ. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने. सर्व मसाले चिकनला मिक्स होईल या पद्धतीने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, थोडं थोडं करून कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया आपण. सर्व चिकनला व्यवस्थित लागेल या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं चिकन जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा छान असं क्रिस्पी होतं हे. आता हे साईडला ठेवून घेऊया आपण. येथे एका बाउलमध्ये आपण अंडी घेणार आहोत. 2 ते 3 अंडी येथे लागणार आहे आपल्याला, फोडून घ्यायची आहेत एक एक करून. फार झटपट बनवून तयार होतो हा राईस. आपल्याकडे जेव्हा वेळ कमी असेल आणि काहीतरी चटपटीत आपल्याला खाण्याची इच्छा असेल तेव्हा नक्की हा ट्राय करायला हरकत नाही. आता अंडे फोडून झाले की यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा काळी मिरी पूड टाकून मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. येथे आपल्याला दिसत असेल, हे साईडला ठेवून घेऊया. हे बघा, तोपर्यंत आपला राईस हा छान असा शिजलेला आहे. 80% भात आपल्याला फक्त शिजवून घ्यायचा आहे, हा फारही शिजवायचा नाहीये. आता हे जे उरलेलं पाणी आहे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
हा तांदूळ आपण या गाळणीमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. थोडा थोडा करून काढून घ्यायचा आहे आणि वरून मी थोडंसं थंड पाणी टाकून घेतलंय, म्हणजे याची शिजण्याची प्रोसेस येथेच थांबेल, फार शिजणार नाही आपला राईस. आणि पाणी टाकल्यामुळे थंड झाल्यानंतर छान मोकळा सळसळीत आपला तांदूळ तयार होईल. आता हा साईडला ठेवून देऊया. आणि हे जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलेलं होतं हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी तेल ठेवलेलं आहे मी गरम व्हायला पॅनमध्ये. तेल छान गरम झालं की एक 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 करून पीस यामध्ये आपण टाकून घेऊया. मंद आचेवर तळायचं आहे चिकन तळताना, म्हणजे छान असं कुरकुरीत होतं हे आणि आतपर्यंत शिजतं छान. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर वरून चिकन जळण्याची शक्यता असते आणि आतून ते कच्चे राहते. एक एक करून सर्व आपण पीस यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि मंद आचेवर आपण 5 ते 6 मिनिटं छान याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आपल्याला दिसत असेल चिकनचा कलर आपला चेंज झालेला आहे, छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता या स्टेपला आपण थोडं थोडं करून चिकन काढून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये. बघा, छान आपला फ्राय झालेला आहे चिकन, कुरकुरीत चिकन तयार झालेलं आहे. काढून घेऊया. झटपट हा राईस बनवून तयार होतो. आता ज्या पॅनमध्ये आपण चिकन फ्राय करून घेतलं त्यातलं तेल काढून घेतलं आहे मी आणि त्यामध्येच हे फेटलेली अंडी जी होती ती टाकून घेतलेली आहे. आता छान याचं बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत अंड्याचे राईस मध्ये टाकण्यासाठी. हे झटपट बनवून तयार होतंय बघा. अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि आपला अंडा सुद्धा फ्राय करून तयार झालेला आहे. आता फ्राय झाले की काढून घ्यायचं आहे बाउलमध्ये थोडं थोडं करून. आता या एका भांड्यामध्ये आपण तेल गरम करून घेऊया. 2 मोठे चमचे तेल मी येथे टाकून घेतलेलं आहे आणि आलं लसूण 1-1 चमचा प्रत्येकी येथे टाकून घेतलेला आहे आणि हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. सुगंध सुटतो याचा फार छान फ्राय झालं की. आता येथे कांदा घेतलेला आहे आपण, 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहे. आपल्याला आवडत असेल तर उभे कापून घेतले कांदे तरीही येथे चालू शकतील. कांदा थोडासा फ्राय झाला की 2 सिमला मिरची आपण यामध्ये बारीक कापून टाकल्या आहे, एक गाजर टाकून घेतलेला आहे आणि Schezwan सॉस आहे हा, तो सुद्धा 2 चमचे टाकले आहे मी. पुन्हा सोया सॉस टाकलेला आहे यामध्ये 1 चमचा आपण. हे छान असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला.
एखादा मिनिटभर आपण याला छान मिक्स करून घेऊया. छान सुगंध सुटला आहे. आता व्हिनेगर टाकून घेऊया आपण 1 चमचा. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालू शकेल येथे. आता थोडीशी काळी मिरी पूड टाकून घेतली मी येथे पाव चमचा आणि येथे रेड चिली सॉस टाकलेला आहे. आपल्याला कितपत तिखट आवडतं त्यानुसार याचं आपण प्रमाण कमी जास्त येथे करू शकतो. तर हे छान असं या भाज्यांना फारही आपल्याला फ्राय करायचं नाहीये. इथे थोडीशी कांदापात टाकून घेतलेली आहे मी. अर्धी वाटी कांदापात आपण इथे टाकून घेतलेली आहे. आणि जो राईस आपण ठेवला होता थंड करायला, आता तो छान असा आपल्याला दिसत असेल मोकळा सळसळीत झालेला आहे. थंड झाल्यानंतर तो यामध्ये टाकून घेतलाय आणि हा सुद्धा आपल्याला छान असं भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला दिसत असेल आपल्या भाताचा कलर चेंज झालेला आहे. सर्व भाज्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. ते आपण भातामध्ये मीठ टाकलं होतं शिजताना, हे बघा आता छान असा भाताचा कलर आपला चेंज झाला आहे. पुन्हा थोडीशी मी कांदापात टाकून घेतली आहे. जे फ्राय केलेलं चिकन आहे ते सुद्धा मी येथे सर्व टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फार झटपट बनवून तयार होतो. कांदापात टाकून घेतले आहे आणि बाउलमध्ये काढून घेऊया. सर्विंग प्लेटमध्ये थोडा थोडा आपल्याला दिसत असेल झटपट आपला चविष्ट असा चमचमीत फ्राईड Schezwan राईस बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.